हाय, मी वर्षा, Varsha's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण फक्त एक वाटी रवामध्ये 50 पापड बनवणार आहोत. कागदासारखे पातळ आणि खायला चविष्ट आणि वर्षभर टिकणारे रवा पापड. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि ही पापड बनता पण पटकनी आणि साहित्य पण कम लागते. आता ही पापड थोडे तळून घेतले मी. आता हे किती कुरकुरे झाले आहे याचा आवाज ऐकवते तुम्हाला. पापड बनवण्यासाठी हा एक वाटी रवा घेतला. तुम्ही जाड रवा, बारीक रवा कोणता पण घेऊ शकता. आणि हे चवीपुरतं मीठ आणि एक छोटा चम्मच जिरा आणि थोडे मिरे. मिरेला आपण थोडं आबडधोबड कुटून घेऊ. आणि पापडखार, पापडखारने पापड छान फुगतील. एक पातेलं घेतलं जाडसं. आता यामध्ये आपण 5-6 वाट्या पाणी घालूया. आता गॅस ऑन केली आहे आणि गॅसवरती पातेलं ठेवलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडा पापडखार. आता गॅसची स्पीड थोडी वाढवून घेतली मी आणि हे पाणी मस्त गरम करून घेऊ. आता पाणी गरम झालं आहे, यामध्ये रवा घालूया. आता गॅसची स्पीड कमी केली आहे मी आणि चम्मचनं असं मिक्स करून घेऊ. जो रवा आहे आपला तो पातेल्याला चिटकला नाही पाहिजे. असे मीडियम गॅसवरती कंटिन्यू 7-8 मिनटं फिरून घेऊ. आता 7-8 मिनटं झाले आहे आणि आपलं पापडाचं मिश्रण पण असं तयार झालं आहे मस्त. तुम्ही बघू शकता. रवा शिजणं खूप महत्त्वाचं आहे. रवा नाही शिजला तुमचे जे पापड आहेत त्याला आतमधून चीर पडेल, नाहीतर तुटतील. आता मला थोडं मीठ कमी वाटते तर यामध्ये मी थोडं आणखी मीठ टाकलं. मिक्स करून घेते आणि आता गॅस बंद करूया. आता हे एक प्लेट घेतली, त्याच्यावरती थोडं मिश्रण टाकूया आणि चेक करूया आपलं मिश्रण तयार झालं आहे का. आता हे बघा, हे पसरत नाही आहे. झालं आहे आपलं मिश्रण. हा पापड पण तुम्हाला मी दाखवेल. आता हे थोडे मिरे घेतले, तर हे मिरे थोडेसे आपण असे कुटून घेऊया खलबत्त्यामध्ये.
आता हे मस्त असे कुटून घेतले. याची अशी थोडी पावडर करून घेतली मी आबडधोबड. मिरेनं पापड एकदम मस्त असे चवदार लागतात. आता आपण ही मिरेची पावडर मिश्रणमध्ये टाकूया. आणि जिरे पण टाकूया. तर मिश्रण तयार झालं तेव्हाच मिरे आणि जिरे टाकूया, नाहीतर तुमचे पापड पांढरे शुभ्र दिसतील नाही, असे पिवळट पिवळट दिसतील अगोदरच टाकून घेतलं तर. आता हे असं मिक्स करून घेते. आता हे थोडं थंड पण झालं आहे आणि घट्ट पण झालं आहे. जसं जसं थंड होईल तसं तसं ते घट्ट होईल. आता आपण याचे पापड बनवूया. ते एका रूममध्ये मी हे जे बॅनर आहे माझ्याकडे हे आथरून दिलं मी आणि ह्याच्यावरती आपल्याला पापड बनवायचं आहे. मी हे बॅनर साफ करून घेतलं. आता याच्यावरती पापड बनवूया. तुम्ही ना नाही पण उन्हात टाकलं तरी पण चालेल, घरामध्ये बी पण तुम्ही हे पापड बनवू शकता. इथले पातळ होत आहे. आणि तुम्हाला असा गोल शेप नाही देता आला तर तुम्ही एक बांगडी घ्यायची आणि बांगडीमध्ये मिश्रण टाकायचं, तुमचे आरामशीर मस्त गोल शेपचे पापड बनून जातील. त्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे साबुदाणा पापडचा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्हाला साबुदाण्याचे पापड बनवायचे असेल तर ते पण मी एक वाटीमध्ये भरपूर पापड बनवले आहेत. तुमच्याकडे असं बॅनर नसेल तर तुम्ही एक कपडा घ्यायचा, कपड्यावर पापड बनवून घ्यायचे आणि घरामध्ये गॅलरी गच्चीवर सुकू द्यायचे. घरामध्ये सुकू दिले तर धूळ वगैरे बसत नाही. आणि मग सुकल्यानंतर ते कापड उलटा करून घ्यायचा, त्याच्यावरती पाणी मारायचं, म्हणजे तुमचे पापड तुटतील नाही.
तर पूर्ण पापड झाले आहेत. बघा किती छान दिसत आहे. तर पूर्ण 50 पापड आहेत हे. आणि मिश्रण पण पातेल्याला काही चिटकलं नाही आहे. पूर्ण पुसून पासून पापड बनवून घेतले मी. आता आपण हे दिवसभर घरामध्ये सुकू देऊ पंख्याखाली. तर पूर्ण दिवसभर आणि रात्रभर पंख्याखाली ठेवेल ते मी पापड. तर बघा हे असे झाले आहेत. आता आपण यांना काढून घेऊ. आता आपण याच्यावरती पाणी नाही मारू आणि बिना पाणी मारायचेच हे पापड तुम्हाला काढून दाखवते. एक पापड काढून दाखवते, हळूहळू काढू. तर हा एक पापड काढून दाखवला मी. बघा किती पातळ आहे. आता असेच पूर्ण पापड काढून घेऊ. आता पूर्ण पापड काढून घेतले मी आणि हे थोडे ओले पण आहेत. आता हे पापड आपण उन्हामध्ये ठेवूया वाळून घ्यायसाठी. आता ही गॅलरीत आणले मी पापड, याच्यावरती एक पातळ कापड टाकते आणि दिवसभर आता गॅलरीमध्येच ठेवते, म्हणजे मस्त वाळतील. तर पापड एक दिवस मी गॅलरीमध्ये ठेवले. बघा किती छान दिसत आहे आणि किती पातळ झाले आहेत हे. माझे बोटं पण दिसत आहेत पापडाच्या मागून, किती पातळ झाले आहेत. आणि जे मिश्रण झालं आहे की नाही तो पापड तुम्हाला मी प्लेटमध्ये दाखवला होता, हा तो पापड आहे. बघा हा पण किती व्हाईट दिसत आहे. तुम्हाला माझी आजची रवा पापडची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. बाय.